समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
गार्डन क्लब कोल्हापूर व कोल्हापूर महानगरपालिका यांच्या वतीने घेण्यात आलेल्या पथनाट्य स्पर्धेमध्ये सेवंथ डे स्कूल कोल्हापूर यांचा तृतीय क्रमांकाला आमची माती आमची माणसं या विषयावर पथनाट्य सादर केले. शाळेच्या वतीने सर्व सहभागी विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना प्रिन्सिपल टी मोहनराव म्हणाले की सर्वच क्षेत्रात आपल्या शाळेतील विद्यार्थी यश संपादन करीत आहेत, याचा आम्हा सार्थ अभिमान आहे. शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांनी इतर कलागुणांची जोपासना करावी. यावेळी लेखक व दिग्दर्शक अनुप कांबळे यांचा विशेष सत्कार करण्यात आला. सहभागी विद्यार्थी कलाकारांमध्ये आदिती परीट, गायत्री कुंभार, सई यादव, अथर्व कदम, जान्हवी सचदेव, शरयू कांबळे, तनिष्का काकडे, तनिष्का वांद्रे, प्रेषिता दाभाडे यांनी पथनाट्य स्पर्धेच्या माध्यमातून सामाजिक संदेश दिला. त्याचप्रमाणे वरद बोरगावे याला चित्रकला स्पर्धेमध्ये उत्तेजनार्थ बक्षीस मिळाले. कार्यक्रमास मुख्याध्यापक मनोहर कर्नाड, विनोद आवळे, पर्यवेक्षक जेनिफर लंका, सुनील घाटगे, खजिनदार सुहास विल्सन, सहशिक्षिका नीता नाडे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार मंडळी, आम्ही सेव्हन्थ डे ॲडव्हेंटिस्ट स्कूलचे विद्यार्थी आपल्या समोर सादर करत आहे एक पथनाट्य, आमची माती आमची माती
आमची माणसं, आमची माणसं, आमची माणसं, आमची माणसं, आमची माणसं, आमची माणसं.
नमस्कार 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 मंडळी. तर या ठिकाणी तुम्ही मला निवडून दिले म्हणून मी तुमचा पुढारी झालोय. लोकांची कामे करणे व सेवा करणे हेच माझे ध्येय. अरे अरे, पण माझे कार्यकर्ते कुठे आहेत? अरे कुठे होता तुम्ही एवढा वेळ?
अहो नेते, आम्ही लय मोठा अपघात झालाय.
काय झालं?
अहो नेते, आपला दादा वाचला.
कसं काय?
अहो नेते, अख्खी ट्रेन त्याच्या अंगावर गेली, अख्खी ट्रेन.
कशी?
हो नेते, अख्खी ट्रेन माझ्या अंगावरून गेली.
कशी काय?
अहो, मी पुलाखाली उभा होतो.
अरे देवा, थापा मारायची आता बंद करा. चला, जनतेचं काय सुरू आहे ते बघूया.
आमची माती, आमची माणसं, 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 आमची माती, आमची माणसं. हो हो. भाजी का भाजी, ताजी ताजी भाजी, भाजी का भाजी. अगं कुठं आहे? हे का तुझ्या पाठी. आलो आलो. अरे कशाला बोलवलं? अगं हे बघ माझ्या 80,000 पॅम्पर. ओ ओ ताई, भाजी घेता का भाजी? अहो, कितीला दिली? 20 रुपये फक्त. नाही नाही, 10 रुपयाला दोन दे. अहो 10 रुपयाला दोन कसं द्यायचं? घरच्या शेतातली भाजी आहे ती. 15ला दोन द्या. नाही नाही, 10 रुपयाला दोन पाहिजे. असं कसं द्यायचं? हो अगं कशाला त्या रस्त्यावरचा माल घेते? रस्त्याचा माल सस्ते में. होय होय, कशाला आपण इकडून घ्यायचं? त्याच्यापेक्षा मॉलमध्ये खूप चांगल्या आणि इम्पोर्टेड भाज्या मिळतात. अहो, थांबा. अहो, थांबा.
वा रे वा माझ्या बांधवांनो, आमची शेती आमचाच माल, मलिदा खातोय दलाल. आम्ही मरायचं, आम्ही कष्ट करायचं, आमची पोरं उपाशी आणि ह्यांची मात्र तुपाशी. हीच आमची माणसं, हीच आमची माती, हीच आमची माती, हीच आमची माणसं.
आमची माणसं, आमची माणसं, आमची माणसं, आमची माणसं, आमची माणसं, आमची माणसं. हो हो. ए जानेमन, कुठे चालली? हो, असं कसं बोलताय तुम्ही? मग कसं बोलू मी? अरे रोज रोज मला का छेडताय? कारण तू मला आवडते. कारण तू मला आवडत नाही. तुझ्या आवडण्याचा प्रश्न कुठे येतो? हो, तिने सांगितलं नाही का तुम्ही तिला आवडत नाही, तुम्ही का छेडताय तिला? तू जा. आणि तू मला हा म्हण. तू मला हा म्हण. वाचवा तिला प्लीज, वाचवा ना. तू मला हा म्हणतेस का नाही? चला बाजूला. मारू नका मला.
हो, आम्हाला माहीतच होतं की आमच्या मदतीला कोणीच येणार नाही, कारण या माणसांच्या गर्दीत माणुसकी नाहीये, कारण या माणसांच्या गर्दीत माणुसकी नाहीये. रोज अत्याचार, बलात्कार, खून, मारामारी हे कुठेपर्यंत चालणार? आता आम्ही सहन करणार नाही, कारण स्त्री ही अबला नाही, ती सबला आहे.
विसरू नको ध्येय, झोकून दे स्वतःला, शिक बिनधास्त भिडायला,
तयारी कर लढाया, शिक बिनधास्त भिडायला.
आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माती, आमची माणसं, आमची माणसं. हो, हो. पळा, पळा, पळा. अहो, काय झालं? अहो, माझ्या पोराचा ऍक्सिडेंट झाला ना, त्याला वाचवा, त्याला वाचवा, कृपा करून वाचवा. माझ्याकडे पैसे नाही. अहो, कोणीतरी वाचवा माझ्या मुलाला, कोणीतरी वाचवा, कोणीतरी मदत करा. अहो, त्याला दवाखान्यात घ्यायला पैसे नाहीयेत. कोणीतरी मदत करा, कोणीतरी मदत करा त्याला, कोणीतरी मदत करा.
अगं पोरी, काय झालं?
आजी, माझ्या पोराला वाचवायला पैसे नाहीयेत, त्याचा ऍक्सिडेंट झाला, कोणीच पैसे देत नाही आजी, कोणीच पैसे देत नाही.
अगं पोरी, कुणाकडे पैसे मागतेस? या लोकांच्या हृदयात नाही कधी फुटणार नाही. ते बोलते ना, ते कुठे आहेत कुठे? माणसाच्या जीवावर जगणारे गिधाड आहेत. पोरी, माझ्याकडे हा डाग आहे आणि वाचव तुझ्या पोराला.
उपकार झाले आजी, उपकार झाले, उपकार झाले. तुमचे आभार कसे व्हायचे आजी? उपकार झाले, उपकार झाले आजी, उपकार झाले. बघितलं मंडळी, अहो, माणसाच्या गर्दीत माणसाचा शोध घ्यावा लागतो आहे, पण तो एकदा सापडला की माणूस पुन्हा सोडत नाही. आज अनेक ठिकाणी अत्याचार, बलात्कार होत आहेत. आज अनेक ठिकाणी शेतकऱ्यावर अन्याय होत आहे. शेतीमालाला भाव मिळत नाही, बेरोजगारी वाढत आहे. अहो, तरुण भरकटत आहेत. पण या सगळ्याला दोष देऊन चालणार नाही, कारण या मातीत काही चांगली माणसंही आहेत. कारण या मातीने लढायला शिकवलं आम्हाला, या मातीने वरदान दिलं आम्हाला, या मातीने संस्कार केलेत ना आपल्यावर. म्हणूनच मी म्हणते, आमची माती, आमची माती, आमची माती. धन्यवाद.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.